तर एकोणीसशे ऐंशी मध्ये ख्रिश्चन सोमर आणि जॉर्जिओ बेस्टेरेलो या विद्यार्थ्यांनी एका नदीतून पॉलिप्स ऑब्झर्वेशनसाठी गोळा केले. आता पॉलिप्स म्हणजे काय? तर कोणत्याही jellyfishचं जीवन एका फर्टिलाइज्ड अंड्याच्या रूपात सुरू होतं, त्यानंतर ते लार्वाच्या रूपात विकसित होतं आणि हा लार्वा जमिनीवर येऊन त्याचं रोपटं तयार होतं. याला आपण jellyfishचं झाड म्हणू शकतो. आता हे झाड म्हणजे पॉलिप्स जसं जसं मॅच्युअर होतं तसं तसं त्यामध्ये अनेक बड्स वाढू लागतात आणि प्रत्येक बड नंतर त्या पॉलिप्समधून वेगळा होऊन एफायरा लार्वात रूपांतरित होतो आणि तो एफायरा लार्वा मॅच्युअर झाला की तो jellyfishमध्ये बदलतो. एका पॉलिप्सपासून डझनभर jellyfish तयार होतात. आता ख्रिश्चन आणि जॉर्जिओ यांनी काही पॉलिप्स मोठ्या पाण्याच्या टाकीत ठेवल्या आणि त्यांचं ऑब्झर्वेशन सुरू केलं, तोपर्यंत जोपर्यंत त्या पॉलिप्समधून बर्ड्सचं एफायरा लार्वात रूपांतर नाही झालं. आता या दोघांना असं वाटलं होतं की जेलीफिशेस मॅच्युअर होऊन jellyfish निर्माण करण्यासाठी लार्वा तयार करतील, पण जेव्हा त्यांनी अनेक दिवसांनी पाण्याच्या टाकीत बघितलं तेव्हा त्यांना त्या टाकीत काहीतरी विचित्र दिसलं.